महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महत्त्वाकांक्षी व राज्यात लोकप्रिय असलेल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुणे राजगुरुनगर येथे संवाद साधला. लाडकी बहीण सन्मान योजनेतील लाभार्थी आपला आनंद विधान परिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्याकडे व्यक्त केला.
ज्या योजना आहेत त्याच्यात महिला संवाद आणि महिला विजय यात्रा अशा प्रकारची एक मोहीम आम्ही सुरू केली आहे.
या योजनेतून प्राप्त झालेल्या निधीतून बहिणींनी दैनंदिन गरजेच्या वस्तू खरेदी केल्या तर काही महिलांनी आपल्या व्यवसायास या निधीचा मोठा हातभार लागल्याचे सांगितले.
ही संवाद विजय सगळा कशातून तयार होणार आहे, तर सरकारने जो आत्मविश्वास आणि विश्वास महिलांना दिलेला आहे त्यातून तयार होईल.
आनंदाचा शिधा, लाडकी बहीण सन्मान योजना, वयोश्री योजना तसेच वयोवृद्ध व्यक्तींसाठी तीर्थक्षेत्र पर्यटन योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरात यशस्वीपणे राबवल्या आहेत.
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून अनेक योजना स्त्रियांसाठी सुरू केलेल्या आहेत. आज आम्ही राजगुरुनगरमध्ये मेळावा घेतला, त्याचबरोबर आज आळंदीमध्ये आम्ही मेळाव्याला जाणार आहोत आणि अनेक ठिकाणी महिलांशी संवाद आम्ही साधलेला आहे.
भविष्यात यासारख्या अनेक योजना कार्यान्वित करण्यासाठी आपणास धनुष्यबाणावर उभ्या असलेल्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे असेही त्यांनी सांगितले.
आज या पुस्तिकेच्या निमित्ताने आमच्या इथे याच्या कार्यक्रमाचं संयोजन जे आहे ते महिला संपर्क प्रमुख शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या सारिकाताई पवार आणि मनीषा पलांडे जिल्हा प्रमुख आणि त्यांच्यावर शिवसेना पुणे शहराच्या पदाधिकारी सुदर्शना त्रिगुणायत आणि अन्य सर्वजणी आहेत.
स्त्रियांचा सन्मान हा स्त्रियांचा अधिकार, मुलगी ओझे नाही तर लक्ष्मी आहे, तिचा सन्मान केला पाहिजे असेही प्रतिपादन नीलमताई गोऱ्हे यांनी केले. महिलांना आत्मसन्मान व सुरक्षिततेसाठी स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे, कारण आता तुम्ही मुख्यमंत्री साहेबांची बहीण आहे, ह्यामुळे अधिक सशक्त झाल्या आहेत असे मत सुद्धा लाडकी बहीण सन्मान योजनेत संवाद साधताना त्यांनी काढले.
पाचपुतेताई आलेले आहेत की ज्या मावळच्या संपर्क प्रमुख आहेत. तर या सगळ्या कार्यक्रमामध्ये खासदार श्री श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून ही मोहीम होते आहे.
यावेळी शिवसेना पदाधिकारी सारिका पवार, मनीषा पालांडे, पूजा राक्षे, सुदर्शना त्रिगुणाईत, शैला पाचपुते, शेतकरी नेते गणेश सांडभोर उपस्थित होते.
2 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आणि त्याचबरोबर अनेक ज्या योजना सरकारच्या मार्फत सुरू करण्यात आलेल्या आहेत त्यानिमित्ताने या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे. आणि महिलाच्या बद्दलच्या ज्या योजना आहेत त्याच्यात महिला संवाद आणि महिला विजय यात्रा अशा प्रकारची एक मोहीम आम्ही सुरू केली आहे. ही संवाद विजय सगळा कशातून तयार होणार आहे, तर सरकारने जो आत्मविश्वास आणि विश्वास महिलांना दिलेला आहे त्यातून तयार होईल. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून अनेक योजना स्त्रियांसाठी सुरू केलेल्या आहेत. आज आम्ही राजगुरुनगरमध्ये मेळावा घेतला, त्याचबरोबर आज आळंदीमध्ये आम्ही मेळाव्याला जाणार आहोत आणि अनेक ठिकाणी महिलांशी संवाद आम्ही साधलेला आहे. आज या पुस्तिकेच्या निमित्ताने आमच्या इथे याच्या कार्यक्रमाचं संयोजन जे आहे ते महिला संपर्क प्रमुख शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या सारिकाताई पवार आणि मनीषा पलांडे जिल्हा प्रमुख आणि त्यांच्यावर शिवसेना पुणे शहराच्या पदाधिकारी सुदर्शना त्रिगुणाईत आणि अन्य सर्वजणी आहेत. पाचपुतेताई आलेले आहेत की ज्या मावळच्या संपर्क प्रमुख आहेत. तर या सगळ्या कार्यक्रमामध्ये खासदार श्री श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून ही मोहीम होते आहे.